संस्कृती संपली पाहिजेत या पब संस्कृतीमध्ये अनेक नागरिकांना रहिवाशांना त्रास होतो अनेक रहिवाशांनी या ठिकाणी पोलिसांना पत्र दिलेत कमिशनर ऑफिसला एवढ्या जोरामध्ये चालली चा की इथल्या स्थानिक रहिवाशांना त्रास होतो इथल्या महिला भगिनी असतील ज्येष्ठ नागरिक असतील एवढा प्रचंड आवाज ह्याच्यामध्ये आजूबाजूच्या लोकांना सहन करावा लागतो आणि अशा वेळेला पोलिसांच्या मदतीने हा कोरेगाव पार्क असेल वडगाव शरीरचा भाग असेल ह्याच्यामध्ये हो पबचे रात्री दिवस या ठिकाणी गोंधळ ओरड आणि नागरिकांना जीवन असह्य झाले काल ज्या पद्धतीने एका बिल्डरच्या मुलानं दोन निष्पाप बळी त्याच्यामध्ये गेलेले त्याच्यामध्ये त्याला अटक केल्यानंतर एकशे एक्कावन एक हा त्याला लागू होतो तो लागू केला नाही दुसरा तीनशे तीनशे चार हा महाराष्ट्र पोलीस ऍक्ट प्रमाणे त्याच्यावर कारवाई व्हायला पाणी होती त्याचं वय सतरा वर्ष आणि अशा वेळेला त्याला लाल कार्पेट टाकून या ठिकाणी घरी पाठवलं करोडो रुपयाचा या ठिकाणी काल व्यवहार झाला जाता दा। आणि एवढा मोठा प्रचंड व्यवहार एका जर केस मध्ये होत असेल तर हे पोलीस स्टेशन क्रीम पोलीस स्टेशन आहे इथले सगळे पदा सगळे अधिकारी हे पैसे खाण्यासाठी सोकलेले आणि म्हणूनच आज गोरगरिबांचा जीव या ठिकाणी जातोय कुठल्याही तक्रारी नागरिक घेऊन आलो या ठिकाणी त्या ठिकाणी पैशाची मागणी होती आणि ह्या ठिकाणी बिल्डर लाईन मोठ्या प्रमाणात असल्यामुळे ह्या ठिकाणी पैशाच्या शिवाय दुसरं काही चालत नाही गोरगरीब लोकांना ह्या ठिकाणी रस्त्यावर थांबवलं जातं आणि बिल्डर लोकांना खुर्ची मिळते गुन्हेगारांना खुर्ची मिळते अशा परिस्थितीमध्ये जर ह्या प्रशासनाने ज्या पद्धतीने कालचं प्रकरण हातलं ह्याच्यामध्ये तिच्या वडिलांना कालच गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता आणि आपल्याकडे जर अल्पवयनं असेल आणि आई वडिलांनी जर त्याच्या हातामध्ये चावी दिली असेल तर त्यांच्यावर पहिला गुन्हा दाखल कालच व्हायला पण होता आणि एकशे एक्कन एक प्रमाणे त्या जवळ सोळाच्या पुढे तीनशे चार आयपीएस प्रमाणे त्यावर गुन्हा दाखल झाला असता तर तो बाळ सुधार गृहामध्ये त्याची जवानगी व्हायलाच पाहिजे होती पण अशा वेळेला जर मी आज गुन्हा करतोय तुकडे पडले त्या लहान मुलीच्या आणि मुलाच्या अशा पद्धतीचा त्यांना मृत्यूला समोर जावं लागलं आणि अशा वेळेला जर लाल कार्पेट टाकून गुन्हेगार घरी जातोय आणि पोलीस लाल कार्पेट टाकत असेल तर तपास अधिकार पहिला गुन्हा दाखल झाला पण अशी आमची सगळ्यांची मागणी आणि ही मागणी जो पण होत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन सातत्यानं रोज या भागामध्ये प्रत्येक ठिकाणी जिथं पब आहेत जिथं अशा ठिकाणी व्यवसाय चालतात कुठल्याही पबला आज कुठल्याही पबला बांधकाम असेल पोलीस असेल अग्निशामक असेल ह्याच्यामध्ये प्रचंड तुटी आहेत आणि तरी त्यांना आज या ठिकाणी पोलीस बंदोबस्तामध्ये ते पब चालवण्याची त्यांना वेळ मिळते मी मागच्या वेळेला बोललो की एवढी मोठी वेळ वाढून देऊ नका तुम्ही मी विनंती पत्र कमिशनरांना दिलं की अशा पद्धतीनं पुण्यामध्ये आमची तरुण आहे ही नसते नाबूद होण्याचं काम तुम्हाला महसूल मिळत असेल पण आमची तरुण आहे नाबूद होण्याचं काम हे प्रशासन हे शासन करत आहे ह्याचं आम्ही वारंवार विधानसभेमध्ये बोललोय टस्टवर बोललोय कमिशनरला पत्र दिलंय आणि दीड नंतर जरी असेल तर पाच पाच पाठवाजे पण हे पॉप चालत आहेत आणि नुसतंच पहिल्या दिवशी आले कमिशनर आपल्याला वाटलं की गुन्हेगारांची परेड केली आता पुण्यामध्ये सगळं सुजलाम सुफलन होईल कसलं काय दुसऱ्या दिवशी ते रील चालू झाले गुन्हेगारांचे म्हणजे अशा परिस्थितीत पोलीस खाते सुन्य सुधने नाहीये ते ठप्प त्यामध्ये अनेक मला मी त्याच्यामध्ये हे म्हणतो की त्या गाडी तीन महिन्या मार्च मध्ये तिचं रजिस्ट्रेशन झालं मग तिला नंबर पडला नाही मग ते पोलीस अधिकारी काय करतात ते माझी फाईल कुठे रे त्याच्यामध्ये पोलीस अधिकारी आरटीओ पोलीस अधिकारी असतील ह्याच्यामध्ये पोलीस अधिकारी असतील त्यांच्या अधिकाऱ्यांनी त्या गाडीच रस्त्यावर कशी आली त्या कंपनीने ती गाडी कशी दिली आणि हे करत असताना ह्याच्यामध्ये या भागामध्ये दोन पोलीस अधिकारी हे सगळे पब चालवतात म्हणजे शिवरकर असेल पालवे असेल कोण आहे ते मला नावं आलेले तर यांच्या मदतीने मोठ्या प्रमाणामध्ये पब चालतात ही सगळी पोलिसांची जबाबदारी सीसीटीव्ही मध्ये रोज तुम्हाला पोलिसांना लक्षात येत नाही का पबच्या बाहेर किती वाजता लोक बाहेर येतात मुलं किती वाजता येतात आणि लहान लहान मुलं त्या मध्ये एंट्री करतात मग पोलीस करत काय त्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केला तर पोलीस हा भ्रष्टाचारी झालाय आणि कालच्या प्रकरणामध्ये पुणे महानगरपालिकेचे अधिकारी असतील ज्या हॉटेलवर मागच्या चार महिन्यापूर्वी कारवाई झाल्या त्या हॉटेल चालू कशी झाली हा एक महत्वाचा मुद्दा एक्साईज विभाग काय करतात दुसरा मुद्दा आणि तिसरा मुद्दा औषध विभाग औषध अन्न औषध विभागाची अधिकारी काय करतात आणि याच्यामध्ये सगळ्यांवर फौजदारी दाखल आज केलं पाहिजे अधिकाऱ्यांवर जे पग चालतात त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं शासकीय परवाना नाहीये अधिकृत कुठली बांधकामं नाहीत आहेत अधिकृत कुठल्या परवानग्या नाहीत पोलीस खात्याच्या मेहबानी खाली हे पाव सगळे चालतात आणि जी मुलगी पंधरा वीस फूट उडली म्हणजे ते जे तुकडे झाले जागेवरती खलात झाली आणि अशा वेळेला त्या मुलाला अशा पद्धतीने त्या बापाला ठेवला पाहिजे आतमध्ये अशा पद्धतीने पोलीस स्टेशनमध्ये पैशाच्या जीवावर ह्या देशामध्ये काय व्हायला लागलं या राज्यामध्ये काय व्हायला लागलं ह्याची राग ह्याचा क्रोध हा आमच्या पुणे करायला आणि ह्या भागातल्या रहिवासी सातत्यानं बोलतायत कॅन्डल मोर्चा बी त्यांनी या ठिकाणी काढलेला होता पूर्वी आजही काढला ह्याच्यापूर्वीही काढला होता म्हणजे प्रशासन ठप्प झाले पोलीस खात्या याच्यामध्ये पैसे खातात रात्री करोडो रुपयाचा व्यवहार या ठिकाणी झालाय आणि सन्मानाने जसं काय त्यांनी काहीतरी एकंद मोठं सुवर्ण पदक घेतलं अशा पद्धतीने आईवडल्याने त्याला घरी नेलाय म्हणजे ही पद्धत चुकीची आहे पोलीस खात्याचं नामुष्की आहे पोलीस खात्यात चुकीचं काम करतात आणि हा फौजारी हे यरोडा पोलीस स्टेशन भ्रष्टाचारचा अड्डा झालेला आहे 一。